गेली गावात ते बचत गटाची मीटिंग.
कशाला? अरे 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 तिने चव घातली आणि तो चव घातली, अख्खं गाव तोंड थोकत आहे. खुशाल बिड्या मागतो गावाला तू. अरे लाज आहे का तुला?
ऐका ना, गावा बोगसी, ऐका गाव बोगस.
अरे गाव झालं बोगस, मी पण तो दाजी आहे, जरा दाजी तर इज्जत करीत जा.
मग तुम्हाला कोणा काय म्हणलं मी?
काय नाही म्हणलं, मग मलाही बिड्या मागतोस तू.
ते काय गावा अख्खं बोगस आणि तुम्ही बोगस, अरे तुम्ही बोगस बोगस.
हा अरे बावळा तू आणि त्या बहिणीने माझ्या अख्खी चव घातली. अरे सासऱ्याने काय लोट न गळ्यात घातलंय माया.
काय चव घातली तुमची?
चव घातली, भांडे करतो अख्खा गाव मला ठोकत आहे तोंड धापा धापा.
अहो बहीण म्हणते आमची भाकरी पुरतं काम कर, मग करावं लागतं.
ते आले बाबा तो हे लवकर भांडे कर आणि ते गुराढोराचं बाग.
तुम्हाला कोण खातो? आमची बहीण दिली म्हणून तुम्हाला गाव खातो, तुम्हाला कोण खातो?
काय काय काय?
बोगस,
अरे नीट बोल जरा, दाजीची इज्जत कर.
गाव बोगस.
अरे येड्या दाजीची इज्जत कर तू.
बर बर ठीक आहे, द्या एखादी मग बिडी.
अरे काय करू तुला आता, उगा बायकोचा भाव आहे म्हणून ऐकून घेतो, नाही तर तुला आहे ना असं टांगड्या काढून बेकरी फाटीवर हाकून देईन.
हा
येत आहे.
बोगस, गाव बोगस.
अरे मग गावाला बोलवतो का मला बोलवतो?
तुम्हाला नाही, गाव बोगस, एकदम बोगस.
गावाला बोलवतो ना?
हो नक्की नक्की गावाला, तुम्हाला नाही.
नक्की ना? मी येतो तिला घेऊन तर ते गुराढोराचा बाग.
हा बघतो बोगस.
आईच्या आईला ती यंत्रीन ह्यो यंत्रा. काय म्हणे दारातच बसल्या, कुठे गेला किशा?
काय नाही, झोपले ते.
असं आहे वय. का बरं काहून झोपलाय
काय नाही, ते सावकार आले होते पैसे पाण्यासाठी, मारण्याची बडबड केली होती त्यांनी. फाजीलानी गप्पा मारल्या. आता बाई माणूस पाहून काही पण बोलले, आता काय सांगायचं तुम्हाला तरी.
ते सावकार?
हा
काय आता मी आता उगा इकडे वळालोय, माझा कार्यक्रम आहे, ते आमच्याकडे जागरण गोंधळ आहे ना, त्याचा निरोप द्यायला आलो होतो.
काय जागरण गोंधळ सांगताय, इथं काय गोंधळ झालाय तुम्हाला काय सांगायचं.
वहिनी काळजी करू नका. ते कुठं आहे किशा, कुठं आहे?
झोपले ते,
झोपले, मला भेट घ्यावी दे बरं त्याची.
थांबा.
तुम्ही काही काळजी करू नका.
हा हो, ते चेअरमन आले, उठा.
राम. का बरं लय निवांत झोपले?
चहा टाक.
नाही नाही राहू दे वहिनी, चहाच काही नाही. मी ते आपले जागरण गोंधळाचं का कार्यक्रमात सांगायला आलतो, पण ते वहिनीने मला सांगितलं काही काळजी करायचं काही कारण नाही, मी सावकार ओळखतो. आलं का लक्षात? कुठल्याही प्रकारे टेन्शन घ्यायचं नाही. मी सोसायटी चेअरमन आहे ना, ठीक आहे, आपण विरोधी असलो काही असलो ती गोष्ट बाजूला ठेवायची, बरोबर आहे वहिनी? हे बघा वहिनी, मी जरी विरोधक असलो तर असे काही प्रसंग आले ना, आपण एकमेकाची साथ दिली पाहिजे. मी आहे ना, मी सोसायटी चेअरमन आहे, मी तुम्हाला शंभर टक्के मदत करेन. तुम्हाला हजार वेळेस सांगितलं सावकाराकडे जाऊ नका, सावकाराकडे जाऊ नका, ही अशी अडचणी निर्माण होत्या.
अहो म- माझी लय हाऊस होती मोठं घर बांधायची, म्हणजे गावातले सरपंच, तुम्ही तुमचे घर बघून असं वाटायचं आपलं बी यांच्यासारखा बंगला असावा. तर बंगला बांधायसाठी सावकाराकडून कर्ज घेतलं. आता रुपया देणं व्हायना, शेतात काही पिकं जी पिकत आहे त्याला कीड लागली, चांगला आलं तर त्याला भाव भेटत नाही. आणि सावकार घरी कोणी नसताना बाया माणसाला येऊन काही म्हणतोय. आता काय करायचं?
तुम्ही अजिबात वहिनी काळजी करू नका, यांना सांभाळा. मी आहे, मी साऱ्या गोष्टी बघतो. आलं का लक्षात? झाल्या झालेल्या गोष्टीला परत हे करू नका, पण काही काळजी करू नका. कार्यक्रमाला दोघं पण या. हां, आपण त्याच्यावर मार्ग काढू. अजिबात हतबल व्हायचं नाही. आलं का लक्षात? जोपर्यंत आपण आहेत ना, आपण पुढाऱ्यांनी जर लोकांना नाही वाकिलं ना, आपण त्यांना तडेच तोड उत्तर नाही दिलं, तर इथून पुढची जी सामान्य जनता आहे त्यांना सुद्धा खूप त्रास होणार आहे. त्याच्यामुळे आपण एकत्र येऊन याच्यावर मार्ग काढू. बरं का वहिनी? सांभाळायचं आणि कार्यक्रमाला येऊ. काही काळजी करू नका, मी आहे ना.
राम राम सावकार, काय चाललंय?
राम राम. बरं चाललंय.
हा का?
हा.
मग एखादी बिडी तर द्या.
अरे काय बिडी मागतोस? फळ बिडी मागतोस.
काय सावकार आहे, दोन रुपयाच्या बिडीचे दानत नाही याची. हा
ए अरे जातो का? अरे बाळ, अरे चल खाऊ दे, माझा धंदाच आहे त्यो.
सारा गावाचं टाळूवर लोणी खातोय. हा
चल निघ.
म्हणलं हे तरी चांगलं असेल.
बिडी मागतो मला. अरे चल.
हे बी बोगस.
ए बोगस बिगस म्हणशील तर बघ मग.
आले हो तुम्ही?
हा, एक काम कर, आज जाय आणि आले टाकून चहा कर गड्या.
काय हो, काय झालं? तुम्ही एवढं टेन्शन मध्ये काहून दिसायला लागले?
अगं ते आपल्या किशोरांच्या इथं गेलो होतो कार्यक्रमाची पत्रिका घेऊन, कार्यक्रमाचे आमंत्रण द्यायला, तर तिथं वेगळंच वाढवून ठेवलं आहे.
हा हा मग काय झालं?
तो सावकार आला आणि ते काहीतरी पैसे घेतले असते आपल्या किशोरानंदनी, तर ते वहिनीला काहीतरी वाकडं तिकडं विचित्र बोललाय.
हा हा अगं बाई, ते सावकार होय चहाला.
हा हा, तर आपल्याला आहे ना आता हे राजकीय हेवेदावे हे संपूर्ण काय शेजारी बाजारी असेल, हे बांधाबंदाचं असेल, हे बाजूला सोडून आपल्याला काहीतरी करावं लागेल.
बरोबर आहे, माणूसच माणसाच्या काम येतं का नाही, हाय की नाही?
हा कामाला, हा हा
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आपण सगळं व्यवस्थित करू, ठीक आहे?
बर बर बर.
हो, छाया आली पळत.
ते वहिनी कशाला आले?
चेअरमन ऐका ना, यांना फाईल.
हां हां, शांत शांत.